संगमनेर तालुक्यातील चिखली या ठिकाणी शिव आर्मी दूध उत्पादक शेतकरी संघटना व परिसरातील शेतकऱ्यांनी दुधाचे दर पंचेचाळीस रुपये करा यासाठी रास्ता रोको आंदोलन केलं. महाराष्ट्रामध्ये सध्या दुधाचे भाव पडलेले आहे. कोल्हार घोटी महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुधाचे दर वाढल्याशिवाय आता माघार नाही. शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. दोन तास रास्ता रोको झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, चिखली, संगमनेर.
दुधाला हमी भाव मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? आणि हाच सरकारला आणि हाच सरकारला सागरबांनी सांगितलंय की एका एका सरकारी कार्यालयाच्या दारात आणून शेणाचे टेलर आता वाचणार आहे. नवीन आंदोलन दूध न वाचणार आता. लय नुकसान करून घेतलं आम्ही. मेले आमचे लेकरं, नोकऱ्या सोडून आलेत, बसले तिथं. रवी असेल इंजिनियर माणूस आहे, शेती करतोय का वाटलं तिकडच्या पगारापेक्षा इथं आपण मेहनत करू, एसीत बसण्यापेक्षा आपण कष्टकरी शेतकऱ्याच्या अवलाद आहोत, घाम गाळू, त्या घामावरती जगू. पण यांना जगूनच द्यायचं नाही असं जर सरकारनं ठरवलं असेल तर त्या सरकारचं काय करायचं ते आम्हाला ठरवावं लागेल. रवी पवार आहेत, असे अनेक असंख्य बसलेले आहेत आपल्यात पण तरुण की ज्यांना असं वाटलं की आपण आपल्या घामावरती कष्टावरती दूध उत्पादन करू, पैसे कमवू, गोठे उभे केले, कर्ज काढून गोठे उभे केले. आज अशी परिस्थिती आहे की हप्ता भरायला एक एक गाई काढायला लागू राहिली गोठ्यातली. या या सगळ्या परिस्थितीत जोपर्यंत आता आपण सगळे एकजुटीनं लढणार नाही तोपर्यंत प्रश्न सुटणार. आता तर आपण हे संगमनेर अकोल्याच्या कार्यालयांवरतीच टेलर खाली करणारे गेटमध्ये कसे जाते जा या. पुढच्या टप्प्यात आपण सगळे मंत्रालय बंद पाडणार.
सकाळी जे जात्यात पहाटे ते पाच त्यांना अकरा वाजत्यात, त्यांना जेवण माहीत नाही, काही माहीत नाही. एवढं करून ते संध्याकाळी दूध घा दुधा गाया पिळायला जात्यात, दूध घालून देतात. एवढे कष्ट करून सुद्धा त्यांना काही हमी भाव मिळत नाही. त्यामुळे दुधाला चाळीस चाळीस रुपये भाव भेटलाच पाहिजे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, ही माझी विनंती आहे. थोडक्यात मी सांगितलं. धन्यवाद.
काय परिस्थिती होती दोन हजार नऊ दहा मध्ये? एक लिटर दुधाचा उत्पादन खर्च नऊ दहाला बत्तीस रुपये होता, त्यावेळेस आपल्याला बावीस ते तेवीस रुपये मिळत होते. आज एक लिटर दुधाचा उत्पादन खर्च बासष्ट रुपये सरकारचा आणि आपल्याला बावीस रुपये ते पंचवीस रुपये मिळू राहिले. ही शर्मेची बाब आहे. शेतकरी सहन करतो म्हणून आपण ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जे निवडून देतो, येणे आपल्यावर दरोडा घातला, येणे आता इथून पुढच्या काळात ही हरामखोरी बंद केली पाहिजे.
सोयाबीनची तीच परिस्थिती. दोन हजार दहा अकराला सोयाबीन एक्केचाळीस बेचाळीस विकत होतं, आजही सोयाबीन पंचेचाळीस शेहेचाळीसच्या पुढे जायला तयार नाही. दोन हजार नऊ दहाला साखर बावीसशे रुपये क्विंटल विकली. ऊसाचा भाव या नगर जिल्ह्याने दोन हजार ते अठ्ठावीसशे रुपये दिला आणि चौदा वर्षानंतर सुद्धा ऊसाचा भाव पंचवीसशे आणि सत्तावीसशे रुपये. म्हणजे चौदा वर्षात चौदा वर्षापूर्वी जर पेट्रोल डिझेल चाळीस पंचेचाळीस होता, आज ते शंभर वर गेलं. आज आपल्याला पंचवीसशे देते, म्हणजे तुमचं उत्पादन खर्च जर दुप्पट वाढला, ऊसाला पाच हजार मिळायला पाहिजे, दुधाला पन्नास रुपये मिळायला पाहिजे, सोयाबीनला आठ हजार मिळायला पाहिजे. फक्त आपण या या लोकांनी आपले फूट पाडली. दुधावाला शेतकरी, सोयाबीनवाला शेतकरी, ऊसावाला शेतकरी, पोल्ट्रीवाला शेतकरी. भावांनो, महात्मा फुलेंनी असं कुठलंही वर्गीकरण केलं नाही. मोठा शेतकरी, लहान शेतकरी, यांनी आपल्याला जवळजवळ दहा वर्षापासून सगळ्या राजकीय पक्षांच्या आमदारांनी फसवलेलं आहे.